नवे दानवाड इथं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ जनसंवाद यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. नवे दानवाड इथं महायुतीचा घटक पक्ष राजर्षी शाहू आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारासाठी जनसंवाद यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सायंकाळी 4 वाजता ग्रामदैवत हनुमान मंदिरात अनुष्का संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हलगीच्या कडाडामध्ये मोठ्या उत्साहात गावातील मुख्य रस्त्यावरून व चारही वार्डातून मतदारांना शिट्टी या चिन्हावर शिक्का मारून निवडून देण्याचं आवाहन केलं. तसेच या 5 वर्षात केलेल्या भरघोस कामांवर विश्वास दाखवून पुन्हा प्रचंड मतांनी निवडून देण्याबाबत निर्धार व्यक्त केला. त्यावेळी माजी पंचायत समिती सभापती दीपाली परीट, ग्रामपंचायत सदस्य सरिता जाधव, दीपाली कांबळे, सारिका परीट, वैशाली चौगुले, ज्ञानगंगा हायस्कूलचे चेअरमन शिवगुंड पाटील, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर CD Patil, उपसरपंच प्रशांत कांबळे, माजी तंटामुक्त अध्यक्ष रावसाहेब कुंभोजे, पिंटू कुंभोजे, वृषभ कुंभोजे, सद्दाम सनदी, संजय परीट, राजू पाटील, प्रकाश तिपन्नावर, अण्णाप्पा कांबळे, अण्णाप्पा भास्कर, भरमगोंडा पाटील, दीपक कांबळे, संतोष आठवले, विजय नाईक, विकी राजपूत, विजय कांबळे, वीरू धनगर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.